नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. फक्त पाच मिनिटामध्ये कोणत्याही कापडापासून बनवा एक भन्नाट आयडिया मी आज घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथे घेतलेला आहे मी साडेदहा बाय साडेदहा चौकोनी आय आयताकृती कपडा घेतलेला आहे आणि त्याच मापाचा मी घेतलेला आहे अस्तर. तर अस्तर आणि त्यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर गोणी पण घेऊ शकता, पण मी इथे घेतलेली नाही आहे. आणि हे बघा, छोटीशी माझ्याकडे उरलेली जी लेस होती ती पण मी घेतलेली आहे. आणि आता सगळीकडून आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि मग नंतर लेस लावायचा आहे. तर तुम्हाला चला दाखवते मशीनवरती. तर सगळीकडून आधी चारी बाजूने आपण हे अस्तर जोडून घेऊयात. याच्यामध्ये फॉर्म किंवा गोणी पण किंवा शॉपिंग बॅग पण तुम्ही वापरू शकता. पण हे वरचा जो मेन फॅब्रिक फॅब्रिक आहे माझा हा कडक असल्यामुळे मी नाही वापरत. तर बघा, चारी बाजूने आपण शिलाई करून घेतलेली आहे, एक्स्ट्रा कपडा असलेला कट करून घेतलेला आहे. आणि आता इथे बघा अर्धा इंच गॅप सोडायचा आहे आणि मग नंतर आपल्याला कोणत्याही साईडने अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. तुमच्याकडे असेल तर लावा, नाही तरी नसेल तरी चालेल. दोन्ही साईडने आपल्याला लावून घ्यायचे आहे लेस. साडीची उरलेली छोटीशी असते ब्लाऊज शिवून आपल्याकडे अशी लेस ही ती लावू शकता तुम्ही. तर या साईडने पण बघा मी अर्धा इंच गॅप सोडून म्हणजे अंतर सोडून ही लेस लावून घेत घेत आहे. तर बघा आता इथे आपल्याला लावून घ्यायची आहे चेन. तर बघा चेन जी आपण अर्धा इंच गॅप सोडलेला आहे तिथे लावून घ्यायची आहे. आणि बघा उलटी ठेवायची आहे चेन आणि त्यावरती द्यायची आहे शिलाई करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, माझे युजफुल व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की कमेंट करा आणि लाईक पण करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर आता आपण त्यावरती शिलाई करून घेतली आहे. आता त्यावरती आपल्याला द्यायची आहे दापटीप. अशा पद्धतीने खूप सोपी पद्धत आणि सावकाश पद्धतीने मी तुम्हाला सविस्तर माहितीमध्ये सांगत आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आता बघा हा इकडचा भाग असं त्यावरती चेनवरती ठेवायचा आहे आणि आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे इथे.
तर माझ्या चॅनलवरती ना खूप सारे व्हिडिओ आहेत, ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग, जर युनिक असं नवनवीन जुन्या कपड्यापासून बनवलेले नवनवीन वस्तू, हे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. नक्की माझ्या चॅनलला भेट द्या. तर बघा आता चैनला आपल्याला दुसऱ्या साईडने दापटीप द्यायची आहे म्हणून अशी चैन मी पूर्ण कडेला करून घेतली आहे आणि दापटीप देऊन घेतली आहे. तर आता एक्स्ट्राची जी चैन आहे इथे आपण कट करून घेऊयात. आणि आता याचा सेंटर काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा मी ते सेंटरला टिक करून घेते अगोदर आणि जो सेंटर काढलेला आहे तो तिथे आणि आपला जो चेन लावलेली आहे तो भाग आणि तो सेंटर असं जुळवायचा आहे आणि त्यावरती द्यायची शिलाई. ते मिळून दोन्ही जुळवून शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये पाहू शकता. डबल टिप देऊन घेतलेली आहे मी आणि एक्स्ट्राचे जे धागे दोरे आहेत ते पण कट करून घेतलेले आहेत. आणि या साईडने पण आपल्याला असं जो मध्ये आपण टिक केलेला आहे तिथे जुळवून शिलाई करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, माझ्या मेहनतीला एक नक्की लाईक करा आणि माझे नवनवीन असे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आता काय करायचं आहे बघा, हे जे कोपरे आहेत तिथे पण असं कोपरा असा पकडायचा आहे, असं कोना जो आहे तो असं तिरकस धरायचा आहे आणि माप घ्यायचं आहे दीड इंच आणि दीड इंच घेऊन तिथे आपल्याला करायची आहे शिलाई. तर चारी कोणे आपल्याला अशाच पद्धतीने करून घ्यायचे आहेत, शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला चारी कोणाला. आणि तुम्ही कुण्या शहरातून कुण्या गावातून माझे व्हिडिओ पाहत आहे पण नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचले आहेत ते. तर बघा चारी बाजूनी मी हे कोणे जे शिलाई करून घेतलेली आहे आता आपण पलटी करून घेऊयात. तर बघा आपला खूप छान पद्धतीने पाऊच तयार झालेला आहे, सुंदर झालेला आहे एकदम. ती लेस लावल्याने आणखीन त्याची लुक वेगळीच आलेली आहे बघा. तर आपण हे प्रवासामध्ये आपलं सामान, मेकअपचं सामान घेऊन जाऊ शकतो किंवा आता शाळा चालू झाली आहे, मुलांना पेन्सिल वगैरे ठेवण्यासाठी, पेन पेन्सिल ठेवण्यासाठी पण आपण वापरू शकतो. तर बघा इथे मी मेकअपचं सामान असं ठेवून दाखवत आहे तुम्हाला.
प्रवासामध्ये असं ठे ह्याच्यामध्ये एका जागी सगळं सामान असतं राहतं, असं ठेवायचं आणि बॅगमध्ये घेतलं की आपलं सामान एका जागी ठिकाणी राहतं. नाहीतर मग ब्रश, पेस्ट ब्रश हे पण आपण कुठे बाहेरगावी जाताना असं बॅगमध्ये असं याच्यामध्ये ठेवून घेऊन जाऊ शकतो. खूप युजफुल आहे मैत्रिणी, नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा बन बनला आहे हा. आणि वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया आणखीन एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.